नमस्कार. अहिल्यानगरमधील जामखेड तालुक्यामधील शिवपट्टण या ठिकाणी खर्ड्याचा किल्ला तर प्रसिद्ध आहेच, परंतु ज्या ठिकाणी आप्पासाहेब निंबाळकर यांची प्रसिद्ध अशी समाधी आहे त्या समाधीच्या अगदी जवळच ओंकारेश्वरांचं मंदिर आहे. महादेवाची स्थापना निंबाळकर घराण्यानेच केली आहे का त्याच्या अगोदरची आहे हा जरी माहिती नसलं तरी त्या मंदिराच्या समोर अतिशय सुंदर असा बारव आहे. तुम्ही पाहू शकताय ह्या बारवाची स्थिती अतिशय सुस्थितीमध्ये आहे. अनेक बारव मी याच्या अगोदर पाहिलेले आहेत, परंतु काहीची पडझड झालेली आहे, काहींचे चिरे गेलेले आहेत. तर या बारवावर एक शिलालेख सुद्धा आहे. त्या ठिकाणी तुम्हाला दिसतोय. त्या शिलालेखवर एक हिरव्या कलरनी, मला वाटतं तो उर्दूमधील शिलालेख असेल. त्या शिलालेखाचं वाचन केलं तर याचा इतिहास अजूनही उजेडात निश्चितच आलेला असेल, परंतु मलाही त्याचा इतिहास माहिती नाही. पण ही बारव पाहिल्यानंतर इतक्या सुस्थितीमधला बारव मी तरी आतापर्यंत पाहिलेले नाहीये. याच्यामध्ये <coughs> सध्या पाणी आहे, पावसाळ्याचे दिवस आहे. आज योगायोग श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आहे. याच पवित्र दिवशी आपण या बारवापाशी आलेलो आहोत. असा हा सुंदर बारव, अतिशय चांगला बारव, याची जतन निश्चितच आतापर्यंत निश्चित झालेलीच आहे. परंतु जी काही आजूबाजूची स्वच्छता असेल, झाडे वाढलेली असतील, ते झाडे झुडपे पुरातन विभागाने निश्चितच स्वच्छ करणं गरजेचं आहे. किंवा काही आमच्या सुद्धा काही तालुक्यामधील तुळजाई <coughs> जी काही दुर्ग संवर्धन टीम आहे त्या टीमने सुद्धा या ठिकाणी अनेक वेळा भेटी दिलेल्या आहेत, त्यांनी सुद्धा याची स्वच्छता केलेली आहे. मी हा व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना सुद्धा मी सांगतोय, एक आमंत्रण देतोय की आपण सर्वजण, मी पण त्यामध्ये असेल, या ठिकाणी आपण येऊया, या परिसराची स्वच्छता करूया. आणि हा बारव असेल किंवा या ठिकाणी जी काही आप्पासाहेब निंबाळकर यांची समाधी असेल त्या समाधीची सुद्धा आपण निश्चितच स्वच्छता करूया. हा ऐतिहासिक ठेवा निश्चितच जपला पाहिजे, जतन केलं पाहिजे, त्याचं पुढील पिढीला तो दाखवता आला पाहिजे. तुम्ही पाहू शकता या बारवामध्ये ज्या काही कमानी आहेत त्या कमानीमध्ये सुद्धा एक वेगवेगळ्या देवदेवतांच्या मूर्ती आहेत. त्या मूर्ती आता सुद्धा जशाच्या तशा या ठिकाणी पाहू शकताय. आता मूर्ती मला काही इथून दिसत नाहीये ती कशाची मूर्ती आहे, कारण की त्याची तोडफोड झालेली आहे, त्याच्यामुळं त्या मूर्ती आपण या ठिकाणी दिसत नाहीत. पाण्यामध्ये अतिशय मोठमोठे मासे आहेत. जरी आता या ठिकाणी मासा दिसत असाल, आम्ही आल्या आल्या असे खूप मोठे मासे होते आणि ते एकदम पायरीवरच बसलेले होते, परंतु सध्या काही यात मासा तो आम्हाला भिवून आत खोलमध्ये गेलेला आहे. बघा, हा सुंदर ठेवा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही दाखवत आहोत.
पायऱ्या सुस्थितीत आहेत, सर्व सुस्थितीत आहे, दगड सुस्थितीत आहे. याच्या अगदी जवळच अतिशय भव्य दिव्य असा वड आहे. वडाच्या झाडाच्या पारंब्या अक्षरशः बऱ्याचशा जमिनीला टेकल्या, त्याचे खोडे पण तयार झालेले आहेत. सध्या सुद्धा त्या बारवाच्या पायरीपर्यंत टेकलेल्या त्या वडाच्या पारंब्या आहेत. ह्या पारंब्या सुद्धा अतिशय सुंदर आहेत. लहानपणी हे अनेक लहान मुलं या पारंब्याला झोका खेळतात, कारण की त्या पारंब्या अतिशय मजबूत असतात. याचप्रमाणे जी काही वडपूजा असते, वटसावित्रीची पूजा असते, बऱ्याचशा महिलांनी याला पूजलेलं सुद्धा आहे. त्या वडाला दोरेने गुंडाळलं आहे. ही दोरेला गुंडाळण्याची प्रथा कधी चालू झाली आहे हे काही सांगता येत नाही, परंतु अनेक दिवसापासून ही प्रथा आहे. मला ही प्रथा निश्चितच योग्य वाटत नाही. तो दोरा निश्चितच त्या झाडाचं जीव घेत असेल, त्या दोऱ्याचा काहीही उपयोग नाहीये. काही अंधश्रद्धा असतील पण आपण त्याला नावं ठेवता येणार नाहीत. काही जी आपली संस्कृती आहे ती आपण जपली पाहिजे निश्चितच. त्याच्यामुळं कोणी जास्त त्याला विरोधही करत नाहीये. तुम्ही पाहू शकता हे जो काही परिसर आहे हा परिसर निश्चितच स्वच्छ झाला पाहिजे. त्याचप्रमाणे येथे एक पिंपळाचं झाड आहे, त्या पिंपळाच्या झाडाला सुगरण पक्ष्यांनी घरटी बनवली आहेत. या ठिकाणी जवळजवळ एक 10 ते 12 घरटी आहेत, अतिशय सुंदर अशी घरटी आहेत. त्या घरट्यामध्ये आपले जे काही सुगरण पक्षी असतोय एक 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 काडी आणतो, ती विणतो आणि आपलं हे घरटं त्या झाडाला टांगतो. बहिणाबाई चौधरी यांची कविता आहे, आपण ती कविता सुद्धा बऱ्याचशा दिवसापूर्वी लहानपणी आपण अभ्यासली सुद्धा आहे. खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला कसा झाडाला टांगला. अनेक त्याच्या आता ओळी काही मला आठवत नाहीत, पण अतिशय सुंदर असा हा नजारा या ठिकाणी दिसत आहे. हा ऐतिहासिक ठेवा या ठिकाणी आपण आज त्याला भेट दिली आहे. आणि अगदी समोरच ओंकारेश्वरांचं मंदिर सुद्धा बांधलेलं आहे. आपण त्या मंदिरामध्ये सुद्धा आपण जाऊया, त्या मंदिराचं दर्शन घेऊया आणि तो सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. बघा, सुंदर असं मंदिर आहे, त्याला त्याची तटबंदी सुद्धा अतिशय सुंदर आहे. सुंदर अशी तटबंदी आहे, दरवाजा आहे, मोठा भव्य दिव्य दरवाजा आहे आणि मजबूत असा दरवाजा आहे. ओंकारेश्वराचं मंदिर आहे. या मंदिराची सुरुवातच आपण आल्या आल्या आपल्याला नंदीचं दर्शन होतं. एका दगडी चबुतऱ्यावर, मजबूत अशा चबुतऱ्यावर नंदीचं दर्शन होतं. चार खांबावर, दगडी खांबावरच एक छत टाकलेला आहे आणि तो संपूर्ण छत हा सुद्धा दगडी आहे. आखीव रेखीव सुंदर असं डिझाईन याचं केलेलं आहे. आत आल्या आल्या दोन्हीही बाजूला डिकमाळ आहेत. मी अनेक ठिकाणी गेलतो, बऱ्याचशा डिकमाळा पाहिले पण त्याची पडझड असेल ते झालेली आहे. पण या दोन्हीही डिकमाळा ही बघा, त्याला कुठं तडा गेलेला नाही, कुठं चीर गेलेली नाही. अतिशय सुस्थितीमध्ये असलेल्या या डिकमाळा या ठिकाणी दिसून येत आहेत. बघा, तुम्ही दोन्हीही डिकमाळा बघताय.
नंदीचं सुद्धा जी काही छत आहे तो व्यवस्थित आहे, टीकमाळा व्यवस्था आहे. त्याचप्रमाणे मंदिर आहे, मंदिराचं बांधकाम सुद्धा तुम्ही पाहू शकता, दगडी बांधकाम आहे. याला कलर दिल्यामुळे त्याचं सौंदर्य निश्चितच नष्ट झालेले आहे. जर कलर नाही दिला तर त्या दगडाचं सौंदर्य अतिशय छान होतं. पूर्वीच्या काळी ज्याप्रमाणे पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराला कलर दिला होता, पण पुरातन विभागाने तो सगळा कलर काढल्यानंतर त्याचं सौंदर्य आता अतिशय खुललेलं असं सौंदर्य आहे. बघा तुम्ही, अनेक खांबावर हे मंदिर उभं आहे, दगडी छत आहे, दगडीचं खांब आहेत, त्याची डिझाईन अतिशय सुंदर अशी डिझाईन आहे. एक एक खांबाकडे जर तुम्ही पाहिलं तर त्याची डिझाईन तुम्ही बघू शकताय. हा अखंड खांब आहे, बघा सुंदर असा खांब आहे, एकच दगड आहे, इथपर्यंत एक दगड आहे, त्याच्यानंतर त्याचा दुसरा दगड आहे. आपण ज्याप्रमाणे माळवत असते, मग खांब असतात, खांड असतात, त्याचे वेगवेगळे हे जे आहे ते अतिशय सुंदर असं बनवलेलं हे ओंकारेश्वरांचं मंदिर आहे. आज पवित्र असा श्रावण सोमवार आहे, पहिला सोमवार आहे, त्या पहिल्या सोमवारीच आपण या ठिकाणी दर्शन घेत आहोत. महादेवाची पिंड कितीतरी सुंदर, अतिशय सुंदर, अतिशय प्रसन्न अशा वातावरणामध्ये आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा याचं दर्शन दाखवतोय. या दोन्ही साईडला, याच साईडला गणपती आहे, गणपती सुद्धा इथं विराजमान आहेत. तर दुसऱ्या साईडला अजूनही काही देवदेवतांच्या शिळा आहेत, पाहू शकताय. अतिशय सुंदर असा देखावा खर्ड्याचं ओंकारेश्वर मंदिर. बघा, एक कासवाची भव्य दिव्य प्रतिमा, अतिशय सुंदर असं मंदिराकडे पाहिलं तर मन प्रसन्न होतं. परंतु याचं कलर काम केलेलं आहे, ठीक आहे, काही गावकऱ्यांनी मिळून हा कलर दिलेला असतो, पण याचा जर कलर काढला तर याचं सौंदर्य खूप असं उजळून निघेल. खूपच सुंदर असं मंदिर आहे, मन अतिशय प्रसन्न असं होतं. या ठिकाणी तुम्ही बाहेर आल्यानंतर सुद्धा पाहू शकता, जे काही शिखर आहे त्या शिखरावर सुद्धा देवदेवतांच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत. कितीतरी सुंदर आहेत, एक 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 पाहण्यासारखं आहे. आपण पाहावं तितकं त्याचं सौंदर्य डोळ्यामध्ये साठवलं जातंय. किती सुंदर असा नजारा आहे, खूपच सुंदर भव्य दिव्य परिसर. एका वाड्या टाईपची चारी बाजूची तटबंदी आणि या तटबंदीच्या आतमध्ये असलेलं हे ओंकारेश्वरांचं मंदिर खूपच पवित्र आहे, खूपच सुंदर आहे. असा नजारा प्रसन्न होते. त्या ठिकाणी पाठीमागून सुद्धा आल्यानंतर बघा, याच्या पाठभीतीला कितीतरी चांगलं असं गणपतीची बघा, गणपती या ठिकाणी विराजमान आहेत. आल्या आल्या आपलं आपोआपच हात जोडले जात आहेत, या गणपतीकडे पाहून हात जोडले जात आहेत. त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी बघा, या ठिकाणी एक महादेवाची पिंड आहे. ती पिंड सध्या जरी थोडी झाकून ठेवली असेल, काहीतरी खोदकाम करत असताना ही पिंड सापडलेली आहे आणि त्याची सुद्धा एक वेगळं चांगली अशी पूजा, त्याला फूल घेऊन त्याचं पावित्र्य जपलं जात आहे. अशा या ओंकारेश्वर मंदिरामध्ये आपण आज आलेलो होतो आणि याच व्हिडिओ माध्यमातून आपण तुम्हाला दाखवलंय. आणि आपण याच्याच शेजारी निंबाळकर यांची समाधी आहे, चला आपण त्या ठिकाणी जाऊया, मी तुम्हाला समाधी दाखवतो.